आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
दोन ऑक्टोबर गांधी जयंतीचं औचित्य साधून नाशिक महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभाग, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था आणि अग्निशामक विभाग आणि महाराष्ट्र फायर डिपार्टमेंट कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने संततधार पावसामुळे गंगापूर धरणातून सातत्यानं होणाऱ्या पाण्याचा विसर्ग तसेच महानगरातील बहुतांश भूमिगत गटारींचे पाणी नदीपात्रात गंगाघाट परिसरातच सोडण्यात आल्यामुळे त्यामधून वाहून येणारे घाण पाणी, गाळ यामुळे गंगाघाट परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलं होतं. हा परिसर सुमारे तीनशे विद्यार्थ्यांच्या श्रमदानाने स्वच्छ करण्यात आला. यानिमित्त अतिरिक्त आयुक्त नायर मॅडम, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे संचालक जीवन सोनवणे, विभागीय अधिकारी डॉक्टर मिलिंद मेंदेकर, फायर प्रशिक्षक अभिजित बनकर आणि आरोग्य विभाग आरोग्य निरीक्षक आणि त्यांचे सहकारी महाराष्ट्र फायर डिपार्टमेंट कंपनीचे संचालक चेतन शेजवळ सर्वांच्या मदतीनं स्वच्छता मोहीम पार पडली.
मी चेतन शेजवळ, महा- अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था या संस्थेचा माजी विद्यार्थी. आज आम्ही दोन ऑक्टोबर रोजी स्वच्छता मोहीम गंगा घाटावर अ, राबवली आहे. त्यामध्ये सहकार्य नाशिक महानगरपालिका, अग्निशमन दल आणि अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज रोजी दोन ऑक्टोबर या ठिकाणी आम्ही गंगा घाट येथे अ, स्वच्छतेचा उपक्रम राबवला आहे. त्यामध्ये आमच्या जवळपास तीनशे साडेतीनशे अ, विद्यार्थी उपस्थितीत आहे. तर आपण बघत आहात या प्रकारे अ, आपण अ, अग्निशमन विभागाच्या आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या सहकार्याने साफसफाई वगैरे सगळी गंगा घाटाची अ, करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी शिवाजी अडांगळे, Arvachin Maharashtra News, नाशिक.